C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
मिरजवाडी बेथेलहेमनगर या ठिकाणी जे गटारीचं काम सुरू आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळेच मिरजवाडीकर नागरिक नरक यातना भोगत आहेत असा आरोप करण्यात आला. अतिशय उर्मटपणे कॉन्ट्रॅक्टर अजय लोखंडे, कामगार गजानन साळुंखे नागरिकांसोबत बोलतायत. मध्येच गटारीचं काम थांबवलंय, त्यामुळे गटारीचं पाणी लोकांच्या घरात जाऊ लागलंय. या सर्व कामाची चौकशी झाली पाहिजे. गटारीचं अर्धवट काम करून जात आहेत, त्यामुळे या सर्व बाबींची चौकशी केलीच पाहिजे. जिल्हाधिकारी कार्यालय आणि पीडब्ल्यूडी कार्यालयासमोरील मिरजवाडीतील सर्व नागरिक तीव्र आंदोलन करणार आहेत असा इशाराही यावेळी देण्यात आला. याची प्रशासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी. पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि या ठिकाणी गांधारीची भूमिका घेत असल्याचा घणाघात करण्यात आलाय. पीडब्ल्यूडीचे अधिकारी गटर कामाची क्वालिटी तपासताना दिसून येत नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही काम चालू आहे ते निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे, याची प्रशासनानं दखल घेत चौकशी करण्यात यावी असंही म्हटलेलं आहे.